यार एंट्री होते तिथे एक प- पन्नास एक कॅमेराज आहेत जे आम्हाला शूट करतायत आणि आम्ही जस्ट राऊंड राऊंड करतोय yacht.
Agnipath picture मध्ये बच्चन साहेबांची एंट्री अशी झाली होती, एक पाय वर करून त्या यॉटवर, बरोबर ना, स्पीड बोट मध्ये.
त्यानंतर जसं मी गाडीतनं खाली उतरले, जरा मला समुद्र दिसला, त्याच्या मम्मी.
उभारी वगैरे. आता मी खूप मराठी बोलते, पण हो, मला खरंच खूप छान वाटतं. मला फॉलो करत नव्हती तेव्हाही, त्याच्याही आधीपासून मी तिला फॉलो करते इन्स्टावर.
अं, माझ्या ताईबद्दल मी काय बोलू? <laughs> नाही, खरंच.
आमची बंकस सुरू झाली होती पहिल्या सीन नंतर आमची बंकस सुरू झाली. तुला लग्न करायचंय ना बाबा, असं नको बोलू.
ती बोलली आहे, मी काय बोललोय?
एक सफर है सुहाना.
हा, आहे आहे माहिती आहे, आता शूटिंग कर चल.
हे.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्टार प्रवाह वाहिनीवर एक नवीन मालिका आपल्या भेटीला येत आहे, lagnanantarhoilchprem, आणि त्यानिमित्त टीम माझ्यासोबत आहे आणि खरं तर समुद्राच्या मध्ये आम्ही आज आहोत. हा एक वेगळा अनुभव आहे. खूप खूप स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. कसे आहात आणि आत्ता या क्षणी किती एक्सायटेड आहात?
सुरुवात आपण मृणाल पासून करूयात.
मस्त मस्त मजेत आणि अ, खूप अ, छान वाटतंय की अ, आपल्या येत्या येणाऱ्या मालिकेचं इतकं छान प्रमोशन होतंय आणि इतकी ग्रँड एंट्री आणि सिनेमॅटिक अगदी, आणि आम्ही बोटीत स्पीड बोटमधनं आलो आणि इथे सगळेजण मीडिया आणि मग ते सगळेजण आमच्यासाठी. सो हे खूप स्वप्नवत आहे आणि प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं ते, पण ते स्टार प्रवाहाच्या माध्यमातून पूर्ण झालं. सो आम्ही सगळेच खूप खूप खुश आहोत.
विवेक आणि विजय, तुम्हा दोघांना स्पेशली विचारायचं की प्रत्येक हिरोची ना एक एक स्वप्न असतं की जहाजातनं, बोटमधनं, समुद्रातनं आपली एंट्री व्हावी, ती झाली आहे आज थोडीफार ना. काय वाटतंय तुम्हाला?
नाही, थोडीफार नाही, सगळीच झाली आहे खरं तर.
हो.
हो, आणि ब- खूप छान वाटलंय. अशी एंट्री नाही होत खरंच कोणाची आणि अ, ब- ती आमच्या नशिबी आली आहे, हीच मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. खूप छान वाटलं. इनफॅक्ट तो जो फील होता ना, तिथून बसून आम्ही ब- येतोय, त्या स्पीड बोटमध्ये बसण्याचा फीलच एक वेगळा होता की यार एंट्री होते तिथे एक प- पन्नास एक कॅमेराज आहेत जे आम्हाला शूट करतायत आणि आम्ही जस्ट राऊंड राऊंड करतोय यॉट भोवती. खूप छान वाटलं होतं. एक वेगळी पद्धत स्टार प्रवाहाने यावेळेस ब- आणली स- ब- सगळ्यांसमोर आणि मला असं वाटतंय की ब- अ, हे ब- जेव्हा आता सगळेजण बघणार आहेत घराघरामध्ये, तेव्हा खरंच प्रत्येक प्रत्येक ऍक्टरला असं वाटणार, यार आपल्याबरोबर असं का नाही झालं.
हा.
सो आम्ही खूप हॅपी आहोत. एंट्री झाली, कसं वाटलं?
हिरो
अरे एंट्री म्हणजे आई शपथ, म्हणजे हिंदी मालिकांमध्ये, हिंदी अग्निपथ पिक्चर मध्ये बच्चन साहेबांची एंट्री अशी झाली होती, एक पाय वर करून त्या यॉटवर, बरोबर ना, स्पीड बोट मध्ये. तशीच काहीशी एंट्री आमची झालेली आहे. हिंदीला काही कमी नाहीये मराठी, हे सांगून द्यायचं होतं आम्हाला. आणि स्टार प्रवाहाने हे सगळं जुळवून आणले. आमच्या प्रोड्युसर शशांक सोळंकी सरांनी हे जुळवून आणले. खरंच त्यांचे मनापासून आभार, हे स्वप्न होते.
नक्कीच. आणि ज्ञानदा, तुला पाहिला आम्ही आम्ही शूट करताना घाबरली होतीस.
हो, आता काय करणार, आता काय बोलू मी त्यावर?
हो, टॉक ऑफ the days झाला तो खरं तर. पण अं, मी इथप मी अं, म्हणजे इथे पोहोचेपर्यंत मी नॉर्मल होते, मस्त आम्ही आपलं गाडीत बसून होतो. त्यानंतर जसं मी गाडीतनं खाली उतरले, जरा मला समुद्र दिसला, त्याच्यामुळे मम्मी असं असं झालं माझं. पण ठीक आहे.
ठीक. पण विजय आणि ज्ञानदानी स्टार प्रवाहावरती काम केलंय बराच काळ आणि खूप ओळख मिळाली आहे त्यांना. तुमची स्टार प्रवाहावरती स्वागत केलंय का तुमचं ज्ञानदा आणि विजयनी, या विवेक आणि मृणालचं?
नाही, खरं तर मी यांचं स्वागत केलं पाहिजे, कारण मी सगळ्यात आधी काम करणार आहे स्टार प्रवाहावरती दोन हजार चौदा मध्ये.
हो.
पण नाही यार, ब- असं हे नाही, जोक सपाट की सगळेच खूप छान आहेत, त्यामुळे कुणाचं स्वागत वगैरे करण्याची गरज नाही लागली कुणाला. सगळे एक एकमेकांमध्ये एवढी केमिस्ट्री छान झाली आहे, सगळेजण छान उत्तम सेटवरती आम्ही टाइमपास करतो किंवा सीन्स वगैरे छान करतो. अ, अ, एक ते फिलिंग असतं जेव्हा येतं ना ऍक्टरला किंवा सेटवर आज जाऊयात काम करण्यासाठी, तेव्हाच खरं तर आप- ते प्रोजेक्ट सक्सेसफुल झालेलं असतं आणि ते फिलिंग आहे आम्हा सगळ्यांचं.
आणि मृणाल, तुझं स्वागत तर प्रेक्षकांनी केलंय देशामध्ये, तुला काय फिलिंग?
खरंय.
नाही, thank you so much, thank you so much. मी खूप खूप, मी काय म्हणू, अ, मराठीत त्याला काय म्हणतात, खूप ग्रेटफुल आहे मी, अ, अ, खूप अ, कृतज्ञ आहे मी की इतकी छान, अ, इतकं छान अ, लोकांचं प्रेम मिळतं आणि अ, हे फार कमी मिळतं, हा फार क्वचित होतं असं, आणि त्या बाबतीत खरंच thank you. आणि अ, तुमचा सपोर्ट, तुमचे प्रेम आणि यामुळेच आम्ही सगळे कलाकार अ, काम करायला उत्सुकही असतो. आणि अ, ती काय म्हणू, एक अ, उभारी वगैरे. आता मी खूप मराठी बोलते, पण हो, मला खरंच खूप छान वाटतंय की अ, मला छान अ, प्रतिसाद मिळतो प्रेक्षकांचा आणि तुमच्यासारख्या मीडियाचा आणि सगळ्यांचा, त्यामुळे thank you.
Yes, नक्कीच. पण मालिका म्हटलं ना की एक को ऍक्टर सोबत खूप चांगली मैत्री गट्टी जमलेली पाहिजे, कारण बराच काळ पूर्ण पूर्ण दिवस काम करायचं असतं. जेव्हा कळलं एकमेकांबद्दल की आपल्यासोबत ही आहे, आपल्यासोबत हा आहे, काय होतं सगळ्यात पहिलं एकमेकांबद्दलचा पहिला थॉट काय होता?
अम, मी खरं सांगू का, मला खरंच खूप छान वाटतं, कारण की मी अजिबात आता कॅमेरा आहे आणि म्हणून नाही, पण मी ज्ञानदाला, मला ज्ञानदा खरंच खूप आवडायची आणि अ, ती मला फॉलो करत नव्हती तेव्हाही, त्याच्याही आधीपासून मी तिला फॉलो करते इन्स्टावर. तिला माहित नसेल पण मी सांगते. सो मला ती खूप गोड मुलगी आहे, खूप छान दिसते, मला कायमच आवडायची. आणि मग मला कळलं की ती ठाण्यातच राहते, <laughs> त्यामुळे मग ते जास्त आवडायला लागले, कारण आता आमचं शूट असतं गोरेगावला आणि ठाण्याला आम्ही दोघीही राहतो, सो आम्ही एकत्र जातो.
जास्त आवडायला लागले.
सो येस, आणि विवेकचं मी काम पाहिलं होतं, माझी आई विवेकची फॅन आहे.
हो.
अ, भा-, अ, आधीची एक त्याची मालिका खूप गाजली अर्थात, आणि अ, माझी आई पण खूप खुश झाली की अरे तो आहे ना तुमच्या मालिकेत, म्हटलं हो हो. अ, पण मी, अ, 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 विजयचं काम नव्हतं पाहिलेलं, पण मी खूप लकी आहे की विजयसारखा उत्तम कलाकार माझ्याबरोबर आता आहे आणि तो खरंच खूप चांगला अभिनेता आहे. सो उत्तम आमची सगळ्यांची केमिस्ट्री आहे. आम्ही सगळे खरोखरच अ, खूप छान मजा येते आम्हाला सगळ्यांना काम करायला आणि आम्ही खूप लकी आहोत की इतकी छान टीम आहे आमच्या सगळ्यांची. आणि अ, फक्त आम्ही चौघे नाही, अ, अविनाश सर आहेत, अविनाश नारकर आहे, रुजुता देशमुख आहेत, अ, सगळ्यांची, जसं आभा वेलणकर आहे, प्रसन्न केतकर, अशी छान टीम आहे आमची. अ, त्यामुळे नक्कीच अ, प्रेक्षकांना मजा येणार आहे बघायला.
कोणाला बोलायचं?
काय काय मी प्रश्नच विसरलो.
एकमेकांबद्दल जेव्हा कळलं की आपल्यासोबत dnyanda आहे ते.
अरे हा हा अ, ब- नाही नाही ब- खूप छान आहेत. मी जसं मगाशीच पहिल्याच माझ्या प- प्रश्नाचं उत्तर ते दिलं की चौघांनाही काम करायला खरंच मज्जा येते, सेटवर जायला मज्जा येते. सो बेसिकली असे चांगले आर्टिस्ट मिळाले तर ते गिव्ह अँड टेक होतं सीनचं आणि सीन्स तुमचा छान खुलतो. आणि बेसिकली ना तो सीन नंतरचा संवाद होणं पण खूप जास्त महत्वाचं असतं, जो की सगळ्यांचा होतोय. प्रत्येक जण प्रोफेशनल आहे, प्रत्येक प्रत्येकाप्रमाणे छान काम करतंय. सो हेच हवं असतं कुठल्याही प्रोजेक्टसाठी, जेव्हा तो वर्ष तो प्रोजेक्ट वर्षानुवर्ष चालणं एक्सपेक्टेड असतं तेव्हा. आणि अ, ह्या प्रोजेक्टमध्ये आम्ही खरंच सगळे लकी आहोत. अ, जसं आता अ, मृणालने पण बाकी सगळ्यांची नावं घेतली, सगळेच जण खूप छान भट्टी जमून आली आहे. सगळे एकत्र असल्यावरती अविनाश सर वगैरे खूप धमाल करतो आम्ही. कालच आमचा एक लग्नाचा सिक्वेन्स आम्ही, एंगेजमेंटचा सिक्वेन्स आम्ही शूट केला. सो आम्ही खरंच सेटवर मज्जा मस्ती करत होतो एकदम. आणि द- अ, असं नव्हतं होत की अरे चला ना यार, सोडा ना, चल निघतो यार घरी यार, अरे कंटाळा आला यार आज. म्हणजे कधीतरी होतं हे, मी नाही म्हणत नाहीये, खूप लेट होतं पॅकअप तेव्हा, पण ओव्हरऑल दिवसभरात कधीच असं ते कंटाळवाणं होत नाही.
येस, काही बोलायचं?
अम, अ, विजयला मी स्टारच्या इव्हेंट्सना वगैरे अ, भेटायचेच, त्याच्यामुळे अ, त्याची त्याच्याशी एक ओळख होती. आणि अ, जेव्हा मला कळलं विजय पार्थची भूमिका करणार आहे त्या तेव्हा मला असं झालं की बाप रे, म्हणजे हा खरं तर टास्क आहे, पण तो तो इतक्या सुंदर पद्धतीने निभावतोय ना, हे बघून मला खरंच अ, खूप अ, एक प्राऊडही वाटतं खरंच की आतापर्यंत विजय कधीच असा दिसला नाहीये तसा तो ह्या मालिकेत अ, दिसतोय. त्याबद्दल अ, खरंच मला खूप छान वाटतं. I am very very happy for him. आणि अ, विवेकला मी आधीपासूनच ओळखायचे. एका अ, एक सेम चॅनलसाठी आम्ही दोन वेगळ्या वेगळ्या अ, मालिका करायचो, तर तेव्हाही आम्ही प्रमोशन्सच्या दरम्यान वगैरे आम्ही भेटलो होतो आणि तेव्हापासून आम्ही म्हणजे आम्ही एकमेकांना ओळखतो. आणि अ, पण त्याच्याबरोबर मी काम कधी केलं नव्हतं. पण अ, एक माणूस म्हणून विवेक कसा आहे, एक मित्र म्हणून विवेक कसा आहे हे मला माहीत होतं. त्याच्यामुळे तो एक कम्फर्ट होता सुरुवातीपासूनच. सो त्याचा मला अ, फायदा झालाच, कारण अ, म्हणजे अ, विवेक फार अ, अभ्यासू अ, कलाकार आहे असं मला अ, नेहमीच वाटतं. म्हणजे ते मी आता प्रत्यक्ष अ, अनुभवतीये, कारण त्याच्या प्रत-, एक न एक डायलॉगवरती तो, अ, अभ्यास करत असतो. खरं तर हे त्याच्याकडनं ब-, शिकण्यासारखं आहे. But at the same time he is very easy going. म्हणजे, अ, काम करणं त्याच्याबरोबर अवघड, अ, नाही जात कधीच, ते खूप, अ, सोपं करतो तो. आणि, अ, माझ्या ताईबद्दल मी काय बोलू? <laughs> नाही खरंच. <laughs> अ, नाही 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 खरंच म्हणजे, अ, अ, मृणालच्या पहिल्या मालिकेपासनं तिचा प्रवास, अ, आपण सगळ्यांनीच बघितलाय आणि, अ, तिने प-, म्हणजे तिचा मिडास टच प्रत्येक तिच्या प्रोजेक्टला म-, मिळालेला आहे. प्रत्येक मालिका तिने, अ, हिट केलेली आहे आणि, अ, अशी ताई, अ, आहे माझ्यासोबत. म्हणजे नंदिनी ताई, अ, चं पात्र कोण साकारणार आहे ह्या बाबतीत मी एक्सायटेड होते आणि जेव्हा मला कळलं की, अ, ब-, मृणाल ते पात्र साकारतीये, अ, तेव्हा म-, खरंच मी खूप खुश होते. आणि, अ, आत्ता जे काही, अ, ज्ञानदाचं आणि मृणालचं जे, अ, बॉन्डिंग आहे, अ, तीही मैत्री हळूहळू, अ, खुलतीये आणि, अ, काव्या आणि नंदिनी ताईचाही, अ, बॉन्ड ऑन स्क्रीन साकारायला आम्हाला खूप मजा येते. So all good in the hood, खूप पॉझिटिव्ह वाईब्स आहेत. सो इथून पुढेही खूप मजा येईल शूट करायला.
पहिल्या दिवशी अं, म्हणजे अं, आमची बंकस सुरू झाली होती, पहिल्या <laughs> सीन नंतर आमची बंकस सुरू झाली होती, त्याच्यामुळे आणि मुलं मोस्टली ना असे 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 जेल होऊन जातात, त्यामुळे आम्हाला कधी काय हा की हा की सगळा विषय संपतो.
एकदा का ते बसले मेकअप रूम मध्ये
तरी अजून आम्ही बसलो नाहीये मेकअप रूम मध्ये, फक्त उभे उभेच मेकअप करून आपण पटकन जातो शूटिंगला. सो तसं. आणि मृणाल बरोबर काम करताना तर अं, तिचे डोळेच सगळे सांगून जातात. म्हणजे अं, तिच्या डोळ्यात जेव्हा ते एक अं, ते काय म्हणतात,
सादगी.
<laughs> हे तुला लग्न करायचंय ना बाबा, असं नको बोलू.
ती बोलली आहे, मी नाही बोललोय.
म्हणजे का लोक मृणालच्या प्रेमात आहेत ते तिच्या डोळ्यात बघितलं की कळतच. सो काम करताना सुद्धा खूप छान मजा येतेच. आणि हिचं सांगायला गेलं तर ही गाणं गाते आणि मी बंकस करतो.
हा हा हा.
एक्झाम्पल बघायचंय प्लीज?
हो.
कुठलं गाणं कुठलं
कुठले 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 या
काय हे सांग ना, त्या दिवशी कुठलं गाणं गात होते मी ज्यावेळी तू खूप बंकस केली?
काहीतरी दिलं तर.
काही चल एक एक्झाम्पल ना, एक्झाम्पल. जिंदगी एक सफर है सुहाना,
हा आहे आहे माहिती आहे, आता शूटिंग कर चल.
हे असं विजय करत असतो.
येस, नक्कीच.
<laughs>
सो धमाल मजा येते. आमचे डिरेक्टर सुद्धा खूप उत्तम आहेत, उत्कर्ष जाधव, सुपरवायझिंग प्रोड्युसर अनिकेत मसवेकर, जो की खरंच एक क्रिएटिव्ह माइंड आहे. सुरुवातीला मला वाटलं होतं की अं, हा बोलतोय, इनपुट देतोय, पण मला म्हणजे थोडं हे झालं होतं की हा का देतो, सुपरवायझिंग प्रोड्युसर आहे, पण त्याचे इनपुट्स एवढे कमाल इनपुट्स होते. सो प्रत्येक सीनमध्ये एक कलाकार विचार करून आलेला असतो, बाबा हा सीन अशा पद्धतीने जाऊयात, अशा पद्धतीने करूयात, आणि तो येताना हे डिरेक्शन वाईज तो इतके छान क्रिएटिव्ह हे देतो, टिप्स देतो की सगळ्या सेटवरती काम करताना मजाच येते. आणि एकतर आमचा सगळा सुख समाधानाचा असा वातानुकूलित सेट आहे. हा, आणि त्यात अविनाश नारकर जर का सेटवर आले तर रील ते ती ती नंतरची गोष्ट.
रील बनणार आहे.
तुम्ही हसण्या पलीकडे फक्त सीन करता, बाकी काही करत नाही असे.
येस, नक्कीच. मला वाटतं आता आपली बोट किनाऱ्याला लागणार आहे म्हणून आता निरोप घेते, पण सेटवर येईन. मालिका आता सुरू होते. खूप खूप शुभेच्छा प्रेक्षकांना.
येस, नक्की आहे.
हा, स्टार प्रवाहावर आपली नवीन मालिका येते lagnanantarhoilchprem, सोमवार ते शनिवार रोज संध्याकाळी सात वाजता सोळा डिसेंबर पासून. आता I think नव्वद तास राहिलेले आहेत बाकी.
हो.
सो नव्वद तासात संध्याकाळी सात वाजता सोळा डिसेंबरला पाहायला विसरू नका lagnanantarhoilchprem. Thank you.
Thank you, thank you so much. खूप खूप शुभेच्छा.